नमस्कार. कधी विचार केलाय की आजपासून जवळपास 70 वर्षांपूर्वी जेव्हा जग पूर्णपणे वेगळं होतं, तेव्हा लिहिलेलं काही ज्ञान आजच्या आपल्या धावपळीच्या आयुष्याला दिशा देऊ शकेल? आज आपण मे 1953च्या अखंड ज्योती मासिकाच्या पानांमधून असाच एक कालातीत खजिना उलगडणार आहोत. युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्यजींच्या लेखणीतून उतरलेलं हे ज्ञान आपल्याला एका विलक्षण प्रवासावर घेऊन जाणार आहे.
हे फक्त एक जुनं मासिक नाही आहे बरं का. हा तर एका अर्थपूर्ण आणि संतुलित जीवनाचा जणू काही नकाशाच आहे. यात सांगितलेल्या गोष्टी तेव्हा जितक्या महत्त्वाच्या होत्या, मला वाटतं आजच्या काळात त्या अधिकच समर्पक ठरतात. कारण बघा ना, जग कितीही बदललं तरी माणसाच्या मनाचे प्रश्न, शांतीचा शोध आणि आनंदाची आस ती तशीच आहे.
तर मग या प्रवासात आपण काय काय बघणार आहोत? आपण पाच महत्त्वाच्या टप्प्यातून जाणार आहोत. सगळ्यात आधी ज्ञानाची अखंड ज्योत म्हणजे काय हे समजून घेऊ. मग सर्वांगीण प्रगतीचा खरा अर्थ काय आहे यावर बोलू. त्यानंतर आपल्या आत जे अडथळे आहेत त्यांना ओळखून माझं काही नाही या एका शक्तिशाली विचाराने त्यांच्यावर मात कशी करायची हे पाहू. आणि शेवटी हे सगळं ज्ञान आजच्या जगात वापरायचं कसं हेही जाणून घेऊ.
चला तर मग सुरुवात करूया. या मासिकाच्या नावातच खूप खोल अर्थ दडलाय. अखंड ज्योती हे फक्त नाव नाही, तर या संपूर्ण तत्वज्ञानाचा आत्मा आहे.
अखंड ज्योत म्हणजे अशी ज्योत जी कधीच कधीच विझत नाही. कितीही मोठं वादळ येऊ देत किंवा वाऱ्याचा झोत, ती शांत, स्थिर तेवत राहते. हे कशाचं प्रतीक आहे? तर आपल्या आतल्या त्या शाश्वत ज्ञानाचं, त्या विवेकाचं, जे कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहतं. आयुष्यात कितीही अंधार झाला तरी आतमध्ये एक प्रकाश असतोच, जो आपल्याला मार्ग दाखवतो. हीच ती अखंड ज्योत.
आता येऊया एका फार महत्त्वाच्या संकल्पनेकडे, सर्वतोमुखी उन्नती किंवा सर्वांगीण प्रगती. आजकाल यश म्हणजे काय? तर मोठा बंगला, महागडी गाडी, भरपूर पैसा, बरोबर? पण हे लिखाण यशाची एक पूर्णपणे वेगळी आणि मला वाटतं खूप जास्त सखोल व्याख्या आपल्यासमोर ठेवतं.
हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. खरंच यशस्वी आयुष्य म्हणजे नेमकं काय? फक्त भरपूर पैसा कमवणं, प्रसिद्ध होणं हेच यश आहे का? की या सगळ्याच्या पलीकडेही काहीतरी आहे? हे मार्गदर्शन आपल्याला सांगतं की खरं यशस्वी जीवन हे संतुलित असतं, एकांगी नाही.
आचार्यजींनी खऱ्या प्रगतीचे चार खांब सांगितले आहेत आणि हे चारही एकमेकांशी जोडलेले आहेत. पहिला खांब, आपलं शरीर, आपलं आरोग्य. दुसरा, आपलं मन, त्याची ताकद आणि शांती. तिसरा, आपले सामाजिक संबंध, आपलं कुटुंब, मित्रपरिवार. आणि चौथा, तितकाच महत्त्वाचा, आपला आध्यात्मिक विकास, म्हणजे स्वतःला ओळखणं. आता विचार करा, यातला एक जरी खांब कमजोर झाला ना, तर आयुष्याची सगळी इमारतच डगमगायला लागते. शरीर एकदम फिट आहे, पण मनात सतत चिंता असेल तर त्या आरोग्याचा काय उपयोग? किंवा खूप पैसा आहे पण बोलायला कोणी नाही, तर त्या पैशाने आनंद कसा मिळणार? म्हणून हे चारही स्तंभ मजबूत असणं गरजेचं आहे.
पण मग ही अशी चौफेर प्रगती करणं आपल्याला इतकं अवघड का जातं? कुठे अडतं सगळं? कारण या मार्गातले खरे अडथळे बाहेरच्या जगात नाहीयेत, ते आपल्या आतच आहेत.
आता आपण बोलूया त्या आंतरिक शत्रूंबद्दल, जे आपल्याला पुढे जाऊ देत नाहीयेत.
महत्वाचा मुद्दा हाच आहे की आपण नेहमी बाहेर कारणं शोधत असतो, परिस्थितीला दोष देतो, लोकांना दोष देतो, पण हे लिखाण आपल्याला आरसा दाखवतं. ते सांगतं की खरे अडथळे, खरे शत्रू आपल्या मनातच बसलेले आहेत आणि जोवर आपण त्यांना ओळखत नाही ना, तोपर्यंत खरी शांती मिळणं जवळजवळ अशक्य आहे.
तर कोणते आहेत हे तीन शत्रू? पहिला आहे द्वेष, म्हणजे इतरांबद्दल मनात ठेवलेली कटुता. दुसरा आहे भय, कशाचीही भीती, अपयशाची, भविष्याची. आणि तिसरा शत्रू म्हणजे वासना, म्हणजे कधीही न संपणारी भौतिक हाव. पण या प्रत्येक शत्रूवर एक रामबाण उपायही सांगितला आहे. द्वेषावरचं औषध आहे करुणा. भयावर मात करायची असेल तर हवं धैर्य, आणि वासनेला जिंकायचं असेल तर हवा संतोष म्हणजे समाधान.
आणि आता आपण त्या एका विचाराकडे वळणार आहोत जो या सगळ्या शत्रूंना एकाच वेळी शांत करू शकतो. हा एक असा मंत्र आहे जो आपल्या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून टाकू शकतो.
तो विचार आहे मेरा कुछ नहीं, म्हणजे माझं काही नाही. ऐकायला किती सोपे शब्द आहेत नाही का? पण या दोन शब्दांमध्ये प्रचंड शक्ती दडलेली आहे. यातच अहंकाराचा आणि आसक्तीचा अंत आहे.
आता माझं काही नाही याचा अर्थ सगळं सोडून द्यायचं आणि गरिबीत जगायचं असा अजिबात नाहीये. नाही, याचा अर्थ आहे की आपल्याकडे जे काही आहे, मग ते घर असो, पैसा असो, नाती असोत, त्याचा मी मालक आहे हा भाव सोडून देणं. आपण मालक नाही, आपण फक्त सांभाळ करणारे आहोत, एक विश्वस्त. आणि एकदा काही मालकीची भावना गेली की मग ते गमावण्याची भीतीसुद्धा निघून जाते. आणि मग बघा, प्रत्येक काम किती हलकं आणि आनंददायी वाटतं.
मग हे प्रत्यक्षात कसं आणायचं? यासाठी तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी, अनित्यता स्वीकारा. म्हणजे हे मान्य करा की या जगात काहीही कायम टिकणारं नाहीये, सगळं तात्पुरतं आहे. दुसरी पायरी, अहंकार सोडा. माझी किंमत माझ्या वस्तूंमुळे नाही हे पक्कं लक्षात ठेवा. आणि तिसरी, कृती स्वातंत्र्य शोधा. म्हणजे आपलं काम 100% प्रामाणिकपणे करा, पण पुढे काय होईल, काय फळ मिळेल या चिंतेत अडकू नका. गीतेमध्ये यालाच तर कर्मयोग म्हटलं आहे.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे 70 वर्षांपूर्वीचं तत्वज्ञान आजच्या या हायटॅक स्पर्धेच्या युगात खरंच कामाचं आहे का? तर याचं उत्तर आहे हो. खरं तर आज याची गरज पूर्वीपेक्षा खूप जास्त आहे. आज आपण सतत ऐकतो बर्नआउट, अँझायटी, स्ट्रेस, सतत जास्त मिळवण्याचा दबाव, सोशल मीडियावर सतत इतरांशी तुलना, या सगळ्यामुळे आपलं मन पार थकून गेलंय. अशा वेळी सर्वांगीण प्रगती आणि माझं काही नाही हे विचार आपल्याला जमिनीवर आणतात. ते आपल्याला आठवण करून देतात की खरा आनंद वस्तू गोळा करण्यात नाही, तर आतून शांत आणि संतुलित राहण्यात आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? आपण हे पाहिलं की खरी प्रगती म्हणजे फक्त पैसा नाही, तर शरीर, मन, समाज आणि आत्मा या चारही पातळ्यांवरचं संतुलन. आपण हे ओळखलं की आपले खरे शत्रू बाहेर नाहीत, तर द्वेष, भय आणि वासनेच्या रूपात आपल्या आतच लपले आहेत. आणि या सगळ्यावरचा एक प्रभावी उपाय म्हणजे माझं काही नाही हा अलिप्ततेचा भाव.
हाच तो मार्ग आहे जो कोणत्याही काळात, कोणत्याही युगात माणसाला खरं समाधान आणि स्वातंत्र्य देऊ शकतो.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. ज्या जगात सगळ्यांनाच सगळं काही मिळवा, सगळ्यावर मालकी हक्क सांगा असं शिकवलं जातं, त्या जगात जर आपण माझं काहीच नाही, मी फक्त एक निमित्त मात्र आहे या भावनेनं जगण्याचा प्रयत्न केला, तर आपल्याला काय गवसेल? जरा विचार करा. कदाचित आपल्याला तेच मिळेल ज्याच्या शोधात आपण सगळेच कळत नकळत फिरत असतो, तो म्हणजे खरा आनंद आणि खरी शांती.